नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराड सूत्रधार असल्याचा आरोप सध्या केला जात आहे. ते अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय आहेत. त्यामुळे मुंडेंवर देखील विरोधक तुटून पडले आहेत. आता या प्रकरणी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी देखील वक्तव्य केलं आहे. धनंजय मुंडे यांच्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा वरदहस्त असल्याचं राऊतांनी म्हटलं आहे. माध्यमांशी बोलताना संजय राऊत म्हणाले की कल्याण अंबरनाथ हा मुख्यमंत्र्यांचा चिरंजीवाचा जिल्हा आणि मतदारसंघ आहे. या जिल्ह्यात लूटमार, बलात्कार वाढले आहेत. गुंडांना अभय दिलं जाते. खासदार मतदारसंघात फिरकत देखील नसल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला आहे. ही घटना अक्षय शिंदे प्रकरणानंतर झालेली अतिशय धक्कादायक घटना आहे. बलात्कार, खून करणारी लोक हे बीड आणि कल्याणमध्ये का असतात? देवेंद्र फडणवीस आणि ते खासदार गप्प का? असा सवाल देखील राऊतांनी केला आहे. एवढंच नाही तर बीडमधील चित्र वाईट आहे. उद्धव ठाकरे लवकरच बीड आणि परभणी या ठिकाणी जातील. बिहारचे चित्र कल्याण आणि अंबरनाथमध्ये दिसतंय. मी एक व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवला आहे. त्यांना अर्बन नक्षलवादीची फार चिंता आहे. त्यांना अर्बन नक्षलवादची फार चिंता आहे. बीडमध्ये कोण तुमचे जावई की मुलं आहेत? बीडमध्ये वर्षभरात अडोतीस हत्या झाल्या आहेत. बीडमधील नक्षलवाद संपवा. बीडमध्ये अर्बन नक्षलवाद आहे. याला देवेंद्र फडणवीस आणि आरएसएसचा पाठिंबा आहे का, असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला आहे. दरम्यान संजय राऊत म्हणाले की देवेंद्र फडणवीस तुम्ही खोटं बोलणं थांबवा. तुम्हाला मुख्यमंत्री आणि गृहमंत्रीपद मिळाले आहे. ते विरोधकांना संपवण्यासाठी नाही तर जनतेचं संरक्षण करा. लाडक्या बहिणींचं संरक्षण करा. त्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसलं गेलेलं आहे. असे मंत्री तुमच्या मंत्रिमंडळात बसलेले आहे, अशी टीका देखील त्यांनी यावेळी केली आहे. दरम्यान बीडमधील पिस्तूल लायसन्स रद्द करा अशी मागणी देखील यावेळी संजय राऊत यांनी केली आहे. पंधराशे लायसन्स आहेत, ते सर्व बिहारमधून आणलेले आहेत. दोन जिल्हे महाराष्ट्राला बदनाम करत आहेत. अडतीस महिलांचं कुंकू त्यांनी पुसले. आमची माहिती सर्व तुमच्याकडे असते. तुम्ही वेषांतर करता, मग बीडमध्ये वेषांतर करून जा. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा वरदहस्त आहे. गुन्हे खपवून घेणार नाही असं म्हणता, मग तुमचे हे जावई आहेत का, असा सवाल देखील राऊतांनी केला आहे. परळीच्या एकशे अठरा बूथवर धनंजय मुंडे यांनी मतदान होऊ दिलं नाही. बंदुकीच्या धाकावर हे मतदान होऊ दिलं नाही. अर्बन नक्षलवादाचे तुम्ही नेते आहात का? दिल्लीत झुकणारे आहेत. अर्बन नक्षलवादाचे ते कमांडर आहेत. आता मंत्र्यांनी अनेक बंगले ठेवले आहेत. काय लोळत काम करता का? एवढे बंगले आणि दालन कशाला लागतात? एवढं मोठं काय काय काम करतात, असं देखील राऊतांनी यावेळी विचारलं आहे.